नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
KP या सगळ्या ड्रग्स, अवैध गुटखा, तंबाखू अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकरणामध्ये सगळ्या वेगवेगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे ही जी प्रकरणं आहेत ही प्रकरणं अतिशय गंभीर प्रकरणं आहेत. मला पत्रकार मित्रांना सांगावं असं वाटतं की ड्रग्स हे अतिशय गंभीर आहे. म्हणजे त्या ठिकाणी कायदा असेल, त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, यांनी तर त्याला गंभीरतेने घेतलेलं आहे की खरोखरच की याच्यावरती आपल्याला कारवाई करायची आहे. प्रशासनाने हे ठाम धरलेलं आहे की ड्रग्स हा संपवला गेला पाहिजे, ड्रग्सचं कनेक्शन संपवलं गेलं पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये आज जर त्या ठिकाणी ड्रग्स, गुटखा म्हणजे ज्या आर आ- आमच्या पक्षाचे आदरणीय नेते स्वर्गीय नेते आबा आर आर पाटील यांनी त्यावेळेला तंबाखू आणि गुटखा याच्यावरती बंदी आणून हा एक नाश करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता की येणाऱ्या भविष्यात त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याचा नाश होता कामा नये या दृष्टिकोनातून एक पाऊल उचललं होतं, एक ठोस पाऊल उचललं होतं आणि ते महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून ते फार अत्यंत महत्त्वाचं पाऊल होतं. पण त्याच्यानंतर जर आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अवैध ट्रॅफिकिंग होत असेल आणि ती ट्रॅफिकिंग करणारा व्यक्ती म्हणजे त्या सगळ्याचे सेटलमेंट करणारा व्यक्ती, ती सगळी चॅनल चालवणारा व्यक्ती हा KP आहे. आमचं म्हणणं आहे पोलिसांना, आमचं म्हणणं आहे प्रशासकीय व्यवस्थेला की who is KP, हा KP कोण होत आहे तेहलका. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, माझं असं त्या ठिकाणी मत आहे की आपल्यासमोर की Navi Mumbai पोलिसांनी या KPला शोधावा. जर आज Navi Mumbai पोलीस या KPला शोधत नाही तर येणाऱ्या काळामध्ये हा KP कोण आहे ते आम्ही प्रशासनाच्या पत्रकारांच्या माध्यमातून Navi Mumbai पोलिसांना त्याची माहिती देऊ. आता म्हणजे की अलीकडेच Navi Mumbai पोलिसांकडनं त्या ठिकाणी आणि Navi Mumbai पोलीस आणि प्रशासन यांनी एकत्रितपणे त्या ठिकाणी ड्रग्स म्हणजे जे नशेली पदार्थ आहेत त्या नशेली पदार्थांच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी एक मोठी भूमिका घेण्याच्या माध्यमातून जसं मुंबईकडे झालं त्या पद्धतीने Navi Mumbaiच्या पोलिसांनी देखील त्या ठिकाणी एक इनिशिएटिव्ह घेतला, एक प्रयत्न घेतला. मी सर्वप्रथम आमच्या पक्षाच्या वतीने Navi Mumbai पोलिसांनी घेतलेला जो काही प्रयत्न आहे, केलेला प्रयत्न आहे, जो इनिशिएटिव्ह आहे त्याचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांनी त्या ठिकाणी नशेचा कारभार बंद व्हावा, हा Navi Mumbai परिसर, Navi Mumbaiच्या परिसरासकट इतर आसपासचा परिसर जो आहे तो नशेमुक्त व्हावा, प्रत्येकाचं जीवन जे आहे ते त्या ठिकाणी नशेमुक्त राहावं, येणारी आमची जी उद्याची पिढी आहे त्या पिढीला त्या ठिकाणी एक चांगलं जीवन त्याचं त्या ठिकाणी त्याचं स्वप्न त्याला साकार करता यावं, त्याच्या आईवडिलांचं जे त्यांनी पहिलं स्वप्न आहे ते साकार करता यावं, यासाठी त्या पिढीला नशेपासून दूर ठेवण्यासाठी जो एक प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेला आहे याचं मी मनापासून माझ्या पूर्ण पक्षाच्या वतीने, माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी मी स्वागत करतो. याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे आत्ताच अलीकडे आणि Navi Mumbai पोलीस म्हणजे एक नार्कोटिक्सकडनं का कारवाई केली, ही फक्त कर एक कारवाई जर त्या ठिकाणी आपल्यासमोर येत असेल तर मला असं वाटतं की कदाचित अकरा असेल तर ते एक हजार अकरा किलो एवढं मोठं ड्रग्स त्या ठिकाणी असेल असे माझी त्या ठिकाणी शंका आहे. कारण की जर आज एवढ्या ह्या कारवायाच्या समोर दिसत आहेत, ह्या कारवाया त्यानंतर म्हणजे ज्या वेळेला दोनशे कोटीचं ड्रग्स जप्त आलं, अकरा कोटीचं ड्रग्स जप्त आलं, या कारवाया ज्या वेळेला त्या ठिकाणी मुंबईमध्ये पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये काही बैठका झाल्या होत्या, त्यातून ड्रग्सवरती एक मोठं त्या ठिकाणी कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक योजना आखण्यात आली होती. त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये या कारवाया होत ला-, होऊ लागलेल्या आहेत. नवी मुंबईमध्ये या कारवाई होणं, नवी मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग्स ड्रग्स त्या ठिकाणी पकडलं जाणं, याचा अर्थ या नवी मुंबई नवी मुंबई हे केंद्र बनलेलं आहे. नवी मुंबई हे नशेचं केंद्र बनलेलं आहे. नवी मुंबई ज्या ठिकाणी आज एक स्वप्न पाहून एक माऊली आपल्या मुलाला एक भविष्य निर्धारित करण्याचा त्या ठिकाणी विचार करते, त्या नवी मुंबईमध्ये आज त्याचा तिचा जो तिचं जे स्वप्न आहे ते स्वप्न या नशेच्या आहारी जाऊन भंग होताना दिसतं करून. मला याच्यातून एक फार प्रामुख्याने गोष्ट अशी दिसते की या सगळ्यांच्या पलीकडे या नवी मुंबई पोलिसांना किंवा नवी नवी मुंबईमधल्या असल्या नार्कोटिक्स डिपार्टमेंटला किंवा नवी मुंबईमधल्या या सगळ्या श-, प्रशासकीय व्यवस्थेला या सगळ्यांच्या पाठीमागे किंवा रॅकेटमध्ये अशा प्रकारे काही इन्व्हॉल्वमेंट आहे का, ज्याच्या कोणाच्या वरदहस्तामुळे किंवा कोणाच्या तरी त्या ठिकाणी प्रशासकीय सेवेमध्ये किंवा कुठल्या तरी यंत्रणेमधले असलेल्या व्यवस्थेमुळे वरदहस्तामुळे या अशा प्रकारचं रॅकेट चालवण्याचं त्या ठिकाणी खुलेआम त्या ठिकाणी खुलेआम जे त्या ठिकाणी एक आझादी स्वतंत्र त्या ठिकाणी या नवी मुंबई कोणाला दिलंय का? याच्या बाबतीमध्ये या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून बोलताना माझ्याकडे एक नाव एक नाव माझ्याकडे माझ्या विचारा चर्चेमध्ये आलेलं आहे किंवा आमच्या माहितीमध्ये आलेलं आहे. मी आज या नावाबद्दल बोलणार नाही, पण मी आज नवी मुंबई पोलिसांना खरोखर म्हणजे नशामुक्त करण्यापेक्षा नशेला सप्लाय करणारा, because very important is काय असतं की नशामुक्त करणं म्हणजे माझा एखादा चिमुकला, माझा एखादा मुलगा किंवा मुलगी एखाद्या नशेच्या आहारी गेली आणि त्याच्यातून त्याला बाहेर काढायचं आहे, त्याचं काउन्सिलिंग करायचं आहे, त्याला त्या ठिकाणी नशेतून मुक्त करून त्याला प्रबोधनाच्या माध्यमातून त्याला त्याच्यातून बाहेर आणायचं आहे. ह्या गोष्टीच्या पेक्षा फार महत्त्वाचं आहे की माझा मुलगा किंवा माझी मुलगी त्या नशेच्या आहारी जाता कामा नये, यासाठी जे चॅनल असतं की हा जो सप्लाय असतो हा सप्लाय बंद होणं गरजेचं आहे. या सप्लायवरती कुठेतरी आघात होणं गरजेचं आहे. या सप्लायच्या माध्यमातून जर नवी मुंबई ही केंद्रबिंदू असेल तर या नवी मुंबईमध्ये सप्लाय करणारा रॅकेट असं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहे, ॲक्टिव्ह आहे, याचा अर्थ त्या ठिकाणी त्याला कोणाचा तरी वरदहस्त असावा. पोलीस प्रशासनाचा प्रशासनाचा वरदहस्त आहे का अशी त्या ठिकाणीबद्दलची शंका माझ्या मनामध्ये निर्माण होते. आणि अशा गोष्टीच्या शंकेच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्ही थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्याच वेळेला एक नाव, मी तुम्हाला ते कोड नेम दाखवलं, एक नाव आमच्या चर्चेमध्ये आलं, आमच्या बॅक ऑफ माइंडमध्ये लोकांकडून माहितीमध्ये आलं की अशा प्रकारचं एक नाव चर्चेमध्ये येतं आहे की जे नाव आहे ते सगळ्या पोलीस व्यवस्था असेल, प्रशासकीय व्यवस्था असेल, सिस्टम असेल, यांना हाताकडे धरून हे नाव जे आहे ते नाव या सगळ्या रॅकेटला चालवण्याचं त्या ठिकाणी काम करत आहे. या रॅ या नाव या नावा या नावाचा एवढा मोठा प्रकोप झालेला आहे की आतापर्यंत हे एखाद्या व्यवस्थेला हाताकडे धरून हे नाव त्या ठिकाणी हे अशा प्रकारचं जे आहे रॅकेट्स किंवा अशा प्रकारचं सप्लाय चालवण्याचा प्रयत्न करत होते, पण आता असं लक्षात येत आहे की हे नाव आता या व्यवस्थेवरती देखील कंट्रोल घेण्याचा प्रयत्न करत आहे.
म्हणजे जर आज या देशामध्ये जी व्यवस्था आहे, म्हणजे कानून व्यवस्था जे आपण म्हणतो, न्यायव्यवस्था जे म्हणतो, त्याच्यावरती एक जनसामान्याचा एक विश्वास असतो, त्याला त्याच्यावरती एक आत्मविश्वास असतो की मला एखाद्या गोष्टीमध्ये न्याय मिळण्याचा जो काही प्रक्रिया असेल ती मला कायद्याकडनं, पोलिसांकडनं किंवा न्यायव्यवस्थेकडनं मिळणार. पण ज्या वेळेला असं लक्षात येतं की ह्या हा ही जी काही व्यक्ती आहे किंवा हे जे काही नाव आहे ह्याचा एवढा काही त्याच्यावरती कंट्रोल आलेला आहे की ती आता त्या व्यवस्थेला देखील हातामध्ये घेऊ लागलेली आहे करून, ही एक धोक्याची घंटा आहे. याचा अर्थ असं होईल उद्याच्या कदाचित की who is K P करून ॲडिशनल सी पी सत्यनारायण प्रकाश चौधरी साहेबांनी मला आश्वासन दिलं, कारण की त्याच्याच अलीकडच्या काळामध्ये ॲडिशनल सी पी साहेबांनी आणि आम्ही आणि सोनू सूद असतील, अबू आझमीजी असतील, नवाब मलिक साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे गोवंडीमध्ये एक मोठी रॅली काढली होती. लहान मुलांच्या शाळेतल्या मुलांची एक रॅली काढली होती की से नो टू ड्रग्स, म्हणजे नशेमुक्त राहा, नशा बंद करा करून. आणि अशा प्रकारची मोठी रॅली करून जनजागरण करून त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून कामे हातात घेतलं. म्हणूनच आम्ही सत्यनारायण प्रकाश चौधरींना भेटलो, त्यांच्या कानावरती हा विषय घातला, त्यांना पत्र देखील दिलं आणि त्यांनी आश्वासित केलं की लवकरच आम्ही जे आहे ते Navi mumbai पोलिसांकडे आणि पनवेलकडे आम्ही हे पत्र पाठवून त्या ठिकाणी त्याच्याबद्दलची जी काही माहिती आहे केपीच्या बद्दलची ती एकवटण्याचा प्रयत्न करू आणि लवकर त्याच्या पाठीमागचा जो काही छडा आहे तो आम्ही लावू करू, याच्याबद्दल आम्ही घेतलं. राहिली गोष्ट Navi mumbai पोलीस आयुक्तांची, तर या पत्रकार परिषदेच्या नंतर आम्ही Navi mumbai पोलीस आयुक्तांना भेटण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्यांच्याकडे वेळ मिळाली नाही तरी पण मी थेट त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना ह्याच पत्राच्या बाबतीमधलं, याच्या विषयाच्या संदर्भातलं निवेदन सादर करणार आहे.
याच्या बाबतीत सांगली जिल्ह्यामध्ये विट्याजवळ एक कारखाना आहे एम I D सीमध्ये, जो ड्रग्ज मुंबईमध्ये पुरवला जातो, तो कारखाना सुद्धा आता उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. त्याचं सुद्धा रॅकेट इथे आहे असंही निदर्शनात आलेलं आहे.
नाही, साहजिकच आहे ना की हे जे ड्रग्स आहे, हा जो काही ड्रग्सचा भाग असतो, म्हणजे त्याला काय कोकीन म्हणा, त्याला एम डी म्हणा, आणखी नाही, हा जो ड्रग्सचा भाग आहे याचा मेन भाग असतो तो म्हणजे सप्लाय. तुम्ही जोपर्यंत हा सप्लायर जो आहे याच्यावरती तुम्ही आघात करत नाही, या सप्लायरला जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी त्याचा मुसका आवळत नाही, तोपर्यंत हा प्रकार आणि ह्याच्याबद्दलचा जो काही त्या ठिकाणी जो सप-, हे आहे प्रसार आहे हा सर्व चालू राहणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या वेंगुर्ला ना, वेंगुर्ला तालुक्यामधल्या, सॉरी सावंतवाडी तालुका, सावंतवाडी वेंगुर्ला मतदारसंघ आहे दीपक केसरकरांचा. या सावंतवाडी मतदारसंघामध्ये देखील काही एक गावामध्ये, आरोलीसारख्या गावामध्ये, आरोली करून एक जगप्रसिद्ध गाव आहे ज्याच्यामध्ये वेतोबा नावाचं एक मत, हे आहे, देवस्थान आहे, त्या आरोलीमध्ये देखील आज ड्रग्सचा विळखा पोचलेला आहे. मग जर हा सगळा साठा तिथपर्यंत पोहोचलेला आहे याचा अर्थ स्पष्ट झालेला आहे की आज कुठे ना कुठे या एका सप्लायरमुळे किंवा अशा प्रकारच्या सप्लायर्समुळे हा सगळा जो प्रसार आहे ड्रग्सचा, या नशिले पदार्थांचा, हा पूर्ण महाराष्ट्रात पोहायला लागलेला आहे. त्यामुळे मॅन्युफॅक्चरर डेफिनेटली तुम्ही त्याला अटेम्प्ट केला पाहिजे, तुम्ही त्याला त्याच्यावरती मुसका आवळला पाहिजे, पण त्यासोबतच जो सप्लायर आहे त्या सप्लायरला तुम्ही पकडला पाहिजे, कारण हा सप्लायर जो आहे हा कनेक्टेड असतो आणि ह्याच्या कनेक्टिव्हिटीमुळे अखंड समाज हा त्या ठिकाणी इफेक्टेड होतो. आणि म्हणूनच कुठेतरी ह्याचा शोध प्रशासनाने घ्यावा, Navi mumbai पोलिसांनी घ्यावा. त्यांना जर सापडत नसेल, आता त्यांचा काय अडचण आहे मला माहीत नाही, पण जर सापडत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये हा केपी कोण आहे, केपीची मालमत्ता किती मोठी आहे, केपीची किती मोठी मोठी हॉटेलं आहेत या मुंबई शहरामध्ये, एक हॉटेल्स ऑफ चेन त्याची बनलेली आहे, किती कोटींचा मालमत्तेचा हा केपी आता त्या ठिकाणी स्वतः एक व्यक्तिमत्व बनलेला आहे, हे सगळं आम्ही पोलिसांकडे त्या ठिकाणी माहितीच्या माध्यमातून पुरवणार.
केपीचं.